मुंबई पुणे महामार्गावरील वाहतूक अखेर आता सुरळीत झाली आहे. तब्बल 32 तासांनंतर अपघातग्रस्त टँकर हा सुरक्षित स्थळी हटवलेला आहे. टँकर हटवल्यानंतर पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या मार्गिकेवरची वाहतूक सध्या संथ गतीनं सुरू आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर गॅस टँकर उलटला होता आणि त्यामुळे गळती झाली होती आणि त्यामुळे या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली होती. आडोशी बोगदा ते उर्से टोल नाक्यापर्यंत तब्बल 50 किलोमीटर पर्यंत वाहतूक कोंडी झाली होती आणि या वाहतूक कोंडीमध्ये वाहन चालक आणि प्रवासी अडकून पडलेले होते. अखेर 32 तासानंतर वाहन चालक आणि प्रवाशांची या कोंडीतून सुटका झाली आहे. तर 32 तास यामध्ये वाहन चालक अडकलेले होते, प्रवासी अडकलेले होते आणि त्यामुळे त्यांनी संताप सुद्धा व्यक्त केलेला होता. मात्र अखेर 32 तासांनंतर ही वाहतूक कोंडी फुटलेली आहे आणि त्यानंतर प्रवाशांनी आणि तिथल्या वाहन चालकांनी सुटकेचा निश्वास टाकला. आता सध्या इथली वाहतूक सुरू झालेली आहे. अपघातग्रस्त टँकर हा तिथून हटवण्यात आलेला आहे. सध्या इथली वाहतूक ही संथ गतीनं सुरू आहे. तर आपण ही दृश्य पाहतोय, सध्या संथ गतीनं इथली वाहतूक सुरू आहे. अपघातग्रस्त टँकर हा आता हटवण्यात यश आलेलं आहे आणि त्यामुळे आता इथली वाहतूक पुन्हा एकदा सुरळीत सुरू झाली आहे. चैत्राली राजापूरकर आमच्या प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. चैत्राली, सध्या वाहतूक सुरळीत सुरू झालेली आहे, मात्र व्यवस्थितपणे वाहतूक सुरू झाली आहे का एकच लेन सुरू झाली आहे, काय या संदर्भातली अधिकची माहिती आहे?
खरं तर पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती परवाच्या दिवशी संध्याकाळी 5:15 वाजता गॅसचा टँकर पलटी झाला आणि त्याच्यातील प्रोपोलिन गॅस जो आहे तो लिकेज होऊ लागला, त्यामुळे ही ट्रॅफिक बंद करण्यात आली होती. मात्र इतिहासात प्रथमच पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे जो आहे तो 32 तासांसाठी बंद राहिला होता. मुंबईकडे जाणारी ही वाहतूक जी आहे ती तब्बल 32 तास बंद ठेवण्यात आली होती आणि त्यानंतर रात्री 2 वाजण्याच्या सुमारास जी आहे ही वाहतूक जी आहे ती पूर्णतः सुरू करण्यात आली. हा जो टँकर होता तो 4 क्रेन लावून बाजूला घेण्यात आला आणि त्यानंतर या मुंबई लेनकडे जाणारी जी वाहतूक आहे ती वाहतूक सुरू करण्यात आली आणि संपूर्णतः वाहतूक सुरू झाल्यानंतर पहाटेपर्यंत ही ट्रॅफिक क्लिअर झाली आणि त्यानंतरच आता आपण जर पाहिलं गेलं तर मुंबईकडे जाणारी पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरची वाहतूक जी आहे ती आता पूर्ववत झालेली आहे. सकाळी काही काळ लोणावळा ते ताजे या भागामध्ये जे आहे ते वाहन चालक जे आहेत ते झोपले होते आणि त्यामुळे या ठिकाणी काहीसा वाहतुकीची कोंडी जी आहे ती होत असल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र आता जर आपण पाहायला गेलं तर याच झोपलेल्या वाहन चालकांना जे आहे ते पोलिसांनी जागं केलं आणि वाहनं पुढे घेण्यासाठी सांगितलं. त्यामुळे आता संपूर्ण एक्सप्रेस हायवे जो आहे तो क्लिअर झालेला आहे आणि सर्व वाहतूक जी आहे या पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरची ती पूर्ववत झालेली आहे.
धन्यवाद चित्राली दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
वळूया पुढच्या बातमीकडे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील वाहतूक कोंडीची मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गंभीर दखल घेतली. मुख्यमंत्री devendra fadnavis या प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करा असे आदेश संबंधित विभागाला दिलेत आणि या वाहतूक कोंडीमुळे निर्माण झालेली उपस्थिती आणि परिस्थिती आणि भविष्यामध्ये ही घटना घडू नये यासाठी कोणकोणत्या प्रकारची सज्जता असायला हवी या संदर्भात चौकशी करून शिफारसींसह सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा या वाहतूक कोंडीची दखल घेतली आहे. वाहनांकडून टोल घेऊ नका असे निर्देश त्यांनी दिलेत आणि या पुढच्या काळात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी विशेष आपत्कालीन वाहतूक आराखडा तयार करण्याचे निर्देश सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. एक्सप्रेसवेवरील कोंडीचा एसटीला मात्र मोठा फटका बसला. या खोळंब्यामुळे एसटीच्या 139 फेऱ्या रद्द झाल्या आहेत. वाहतूक कोंडीमध्ये 163 एसटी गाड्या अडकलेल्या आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील गॅस टँकरला झालेल्या अपघाताचा फटका एसटीला बसलेला आहे. मुंबईकडे येणाऱ्या मार्गिकेवरील वाहतूक पूर्णपणे थांबवल्यामुळे राज्य परिवहन महामंडळाच्या बस गाड्यांवर त्याचा मोठा परिणाम झाला.